हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, तर सर्वांना गुड मॉर्निंग फ्रेंड. तर बघा आत्ताच माझी आंघोळ करून झालेली होती आणि चला आता आपण आता किचनमध्ये जाऊयात आणि झाडू वगैरे मारूया, देवपूजा करूया, चहा ठेवूया. चला पुढे काय काय होते ते बघूया. आणि सर्वात अगोदर माझ्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि एक लाईक नक्की करा. तर बघा चला पुढे काय काय होते. तर बाय बाय. तर बघा मी आता जस्ट किचनमध्ये आले आहे आणि झाडू मारत आहे सर. तर माझ्याकडे ते स्टँड नसल्यामुळे मला हा कॅमेरा असाच पकडावा लागतो, व्यवस्थित दिसत नसेल, सॉरी बरं का. आणि कोणी नसतं पण आमच्यात कॅमेरा पकडण्यासाठी. आणि सकाळी खूप अंधार होता त्यावेळेस उठल्यामुळं तर फ्रेश पण दिसत नसेल. आणि मी इकडे चहा ठेवत आहे बघा, चहा ठे चहा ठेवला आणि इकडे कणिक मळण्यासाठी घेतली होती मी. तर बघू शकता तुम्ही मी चहा ठेवत आहे. तर चहा सुंदर असा मस्त असा उकळत आहे आणि मी याच्यामध्ये आता दूध घालून घेणार होते. तर बघा कणिक पण मी इकडे मळून घेतली होती आणि टिफिनसाठी आबीच्या चपाती तयार करण्यासाठी, चपाती बनवण्यासाठी मी इकडे तवा वगैरे गॅसवरती ठेवला होता. तर बघू शकता. आणि अचानकच माझ्या हातातून चपातीमध्ये थोडीशी फाटली गेली आणि चपाती झाल्यानंतर इकडे देवपूजा केली. तर आबीला टिफिनसाठी मी घेवडा बनवून दिला होता मिठाचा आणि इकडे नंतर देवपूजा केली. तर बघा इकडे सुंदर अशी देवपूजा केली होती आणि त्याला आंघोळ करा ये म्हणत होती आणि त्याला नंतर आंघोळ घातली मी. आंघोळ करण्या करून तो इकडे आला आणि इकडे त्याच्या स्कूलचं मी सर्व काढून ठेवलेलं होतं, युनिफॉर्म वगैरे. आणि तर चला नंतर आम्ही आवरून निघालो स्कूलसाठी. तर कसा बाय बाय करत आहे बघा. आणि त्यांनी गाडीवरती कॅमेरा पकडला होता, त्यामुळे तो कॅमेरा खूपच हलत होता. तर बघू शकता तुम्ही आमच्या घरापासून त्याची स्कूल खूपच लांब आहे. पंधरा मिनटं लागतात आम्हाला त्याच्या स्कूलमध्ये जाण्यासाठी. तर माझ्या चॅनलमध्ये सर्वात माझ्या चॅनलला कोणी नवीन असेल तर सर्वात अगोदर सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर माझे तुम्हाला माझे व्हिडिओ कसे बन बघायला आवडत अस आवडत आहेत ते तुम्ही मला कमेंट करून साका सांगा, मी नक्की तसे व्हिडिओ व्हिडिओ बनवणार. तर बघू शकता असा रोड आहे अभिच्या स्कूलकडे जाताना. त्याची स्कूल सकाळी पावणे नऊला असते. आज छोटं कार्टून आलं नव्हतं, ते घरी बसलं होतं त्याच्या बाबाजवळ. तर फायनली आम्ही त्याच्या स्कूलमध्ये आलो होतो आणि तो खूपच कॅमेरा हलवत होता. त्याला नीट पकड म्हटलं तर तो तसाच पकडत होता. आज जरा जास्तच लवकर आलेलो होतो आम्ही स्कूलमध्ये, कारण कोणच आलं नव्हतं आज. आवरलं म्हणून लवकर तो चल चल करायला लागला स्कूलमध्ये. आणि बघा तो कसा चालत आहे स्कूलमध्ये. त्याला स्कूलला येण्याची खूपच आवड आहे आणि अभ्यास पण खूप छान करतो तो.
तर तो निघाला आहे त्याच्या क्लासमध्ये. कोणत्या बेंचवर बसू मला विचारत होता आणि बाय.